ओम श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री रामचंद्राय नमः. श्री माता पिते नमः. श्री गुरुभ्यो नमः. इतके केल्या सर्वता तुझ ढळो निधिमी श्री रघुनाथा. वाया चुकवू नको आता, उठ तत्वता जाऊ तेथे.
असो गणेशाला वंदन. माता पिता श्रोता शरण शरण हनुमंता तुम्हाला रामदूता काही भक्ती यांच्या वाटा मज धावाव्या सुबटा. भक्त श्रेष्ठ जी हनुमानजीला वंदन. कथा त्यांचीच चालू आहे. सुंदर असा कथेचा प्रसंग आहे. कथा कथानुरूप अवस्था जी आहे त्या अवस्थेमध्ये एक सिंहावलोकन महत्वाचं आहे, कारण श्रवण चोख झालं पाहिजे. ऐकणं योग्य झालं ना आठवही योग्य ऐकण्याचं राहतं. श्रवणाची वाट चोखळावी सिद्ध गेले भेदाभेद निरसोनिया, भेद अभेद स्थिती निर्माण होते. आता कथा अशा स्वरूपाची आहे, ऐकली काही ऐकली न ऐकली नाही ऐकली. हनुमानजीनं भरताला पाहिलं, पाहिलेल्या भरताला राम समजला, समजलेल्या रामाला मी तुला सोडणार नाही, अधिकार भक्ताचा आहे बर का, अधिकार आहे का, सत्य संकल्प आहे. ज्यासाठी जीवन वाहून घेतलं, ज्या कार्यासाठी मी वाहून स्वतःला घेतलं, आणि ते काम राम अर्धा सोडतोय, मी काम करत माघारी येतोय, लक्ष्मणाला एकट्याला सोडलं, राम इथं आला. हा संशय हनुमानजीच्या मनात आहे. आणि तो संशय काढत असताना हनुमंत महाराज म्हणतात, रामा मी त्यातला नाही, तुला मी आता सोडणार नाही, तुला नेणार, त्या रावणाला मारायचं आहे, लक्ष्मणाला वाचवायचं, हे माझं काम आहे, तुला मी गप्प बसू देणार नाही. असं हनुमानजीचं ऐकलं. भरत साशंकित अवस्था भरताची झाली. हा प्रसंग नाथ बाबा सांगतात.
धोर लक्षण ऐसे नव्ही जेणे स्वामित्वास बाधा पावे.
हो
ऐशेने धरावे राघवी विगी निघावी युद्धासी.
भाऊसाहेब महादेव भागवत यांच्याकडून वाचक व सूचक यांना शंभर शंभर रुपये बक्षीस आलेलं आहे. सौदागर भागवत यांच्याकडून दोघाला वाचक आणि सूचक यांना शंभर रुपये बक्षीस. नारायण भागवत यांच्याकडून वा वाचक व सूचक यांना शंभर रुपये बक्षीस.
धन्यवाद.
धूर लक्षण ऐशन विजनी स्वामित्वास बाधा पावे. ऐशन धरावे राघवे विगी निघावे युद्धासी.
हे देवा, हे रामा, तुम्हा शहाण्यांना आम्ही काय जास्त बोलावं. धुऱ्याचे लक्षण हे नव्हे. जे धुरे असतात, जे मोहरपे असतात ना, त्यांनी कधी असं काढता पाय घ्यायचा नसतं. तुम्ही शहाण्या माणसाला आमच्यासारख्याने सांगू नये, पण बोलण्याची वेळ आणि तुम्ही आणू नका. हे दुर्लक्षण स्वतःच्या स्वतः त्या स्वतः असणाऱ्या त्या सेनापतीने किंवा त्या राजाने सांभाळावं लागतं, ते तुम्हाला सांभाळावं लागेल. माघार फिरता कामा नये, आपला धर्म आपल्याला चालवावा लागेल. हनुमानजी बोलतात,
तू युद्ध धर्म सांडिसी दूषण लागी सूर्यवंशासे आणि सकळांते मारवीसी हात्या घेसी निज माता.
वा वा. जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा त्या विठ्ठले कृपा केली. बाबा, आपल्या पूर्व परंपरेने आणलेला इतिहास आहे. शिबीराजाचा आठाव, हरिश्चंद्राचा आठाव, रघुराजाचा आठाव. हे देवा, काय करायला लागलास तू? कुठल्या असणाऱ्या युगामध्ये काय चाललंय तुझं? अरे डाग लागल, सूर्यवंशाला डाग लागल, असं काम कधी करायचं नाही. आणि हे जर काम तो केलं, युद्ध अधर्माने अर्ध्यावर सोडलं गेलं आणि लढला नाही, माघार घेऊन इथं आला असेल तर पूर्वजाला असता डाग लागेल, कुळाला डाग लागेल. सगळे लोक म्हणतील, अरे ते रघुवंशी, ते सूर्यवंशाचं कुळ काय राहिलं त्याच्यात, हे आपल्याला चालणार नाही, तुला चालतंय का? देवाला हनुमानजी विचारू लागले.
पूर्वीच कायचे विणे
हो हो
झुंझुने दिसी गोळांगुळे एकाचनी पाप बळे दिने सकळे केवी मारो.
देवा, ही करायची वेळच आली नसते. आम्ही पुन्हा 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 लंकेवर जाऊ इच्छित होतो. शिष्टाई केली. शिष्टाईच्या वेळेस तेव्हाच आम्ही ताकद आमच्या माकडामध्ये एवढी आहे, आम्ही गोळागळी एवढी मोठी आहे, सर्व राक्षस कुळ नाश करण्याची ताकद आमच्यात आहे. आम्ही शिष्टाई केली, विचारलं, सांगितले नाही कधी. अशी ज्यांची अवस्था त्याला शासन होणं योग्य आहे. जे अधर्मात रक्तात त्याला धर्मदंड दाखवा, हे शास्त्राचा नियम आहे, शास्त्राचा गुह्य अर्थ आहे. देवा, हे रामा, आम्ही मारायला चाललो होतो, पण तुझी शिष्टाई आडवी आली. तो सांगितलं, हे वानराहो, तुमच्यात ताकद असेल राक्षसाला तुम्ही सगळ्या मारचाल, पण एक सांगू का, सतधर्म तो नव्हे, एकट्या रावणाची चूक आहे. तर बाकीच्या राक्षसांनी काय केलं, कशाला त्यांना मारायचं? ही तुझी असणारी अवस्था आज आडवी आली आहे. तेच नडतंय, तेच नडतंय. सत्य संकल्पाचा धर्म जीवाने एकदा जर हाती घेतला तर तो जीव सुखरूप झाल्याशिवाय राहणार नाही. आणि हा असणारा संकल्प सत्य नव्हता राक्षसांचा, तू त्याच्यावर विश्वास ठेवला आणि आज ती पाळी आपल्यावर आली आणि ती पाळी अर्ध्यावरती डाव तिथं मोडला गेला. आज इथं येऊन तो पोचलाय. हे का देवा? हनुमानजी विचारू लागले गेले.
अभिमान भागवत यांच्याकडून वाचक व सूचक यांना शंभर रुपये बक्षीस आलेले आहे.
धन्यवाद. आईच्या कृपाळू रघुनाथा न विसंबसी निज भक्ता, ते सकळ निसांडिता दयाळोता काय झाली.
वा वा देवा, सांग ना, बोल आता. रणांगणाच्या ठिकाणी ठिकाणी पडलेले जे वीर आहेत ते सगळे तुझे भक्त आहे, लक्ष्मण भक्त आहे, इथे वानरी भक्त आहेत आणि तुझं नाव दयाघन आहे, दयाळू आहे, सर्व विश्वावर प्रेम करणारा. हाके सुरसी उडी धावून या स्तंभ फोडी, ही असणारी तुझी अवस्था. अवस्थांतर झालं कुठं, तुझं दयाळूपण गेलं कुठं? तुझ्या असणारी मनातली ज्या सत्य संकल्प विश्वासाठी आहे, ईश्वरची माझे घर अशी ज्याची अवस्था आहे, असा तू भगवंत आहे. आणि आज तुझी दया दयाळू अवस्था गेली कुठं? तुझं मन निबरगट्ट झालंच कसं? हेच मला तुझ्या जवळ राहून कळना. हनुमानजी बोलू लागले,
स्वर्गी चिंतिती सुरवरा रावणा मारील रामचंद्र, बंद सोडवील समग्र निरंतर वाट पाहती.
निरंतर वाट पाहती. हनुमानजी
प्रताप काकडे यांच्याकडून वाचक व सूचक यांना शंभर रुपये बक्षीस. चतुर्भुज भागवत यांच्याकडून वाचक व सूचक यांना शंभर रुपये बक्षीस.
धन्यवाद. आम्हाला या
सोमनाथ उमप यांच्याकडून वाचक व सूचक यांना शंभर रुपये बक्षीस.
या राम कार्याच्या सेवेबद्दल दिलेलं बक्षीस ज्या सर्व लोकांनी भक्तांनी दिलेलं आहे आणि त्याला आम्हाला एक हाताने दिलं, देवाने त्याला दोन हाताने द्यावं. कारण हे असता धर्म करत असताना धर्मामध्ये असणारा कुठला संशय नसावा. प्रेम आहे प्रेम, कारण प्रेमाविना भजन बरं का, नाकाविना मोती, प्रेमाशिवाय घडत नाही. त्याला जन्मोजन्मीचं पुण्य लागतं. हनुमानजी म्हणू लागले, हे देवा अशातला प्रकार तू आता सोडून दे. काय सोडायचंय तू? एकच सांगू का तुला देवा? एक सांगतो की हे जे कर्म आहे ते कर्म तुझं आहे आणि त्या तुझ्या कर्माचा धर्म आम्ही चालवतोय. आम्ही गोळांगोळ असून माकडा असून चालवतोय. तू अर्ध्यावर सोडून आलास ना, आम्ही मागं हटू देणार त्याच्यातले आम्ही नाही. काय करायचं ते सांग, पण तू असला पाहिजे. हनुमानजी बोलू लागले गेले.
रोषी वाल्मिकाचे भाषे अनागताती सुरसा राम मारील रावणासा, त्या बोलास साच करी.
बरं का असं करतोय हे तरी कळू दे ना. अरे स्वर्गीच्या अंबर इच्छिताची पायी मृत्यू लोकी यावा जन्मामा. स्वर्गातले देव म्हणतात रावण कधी मरेल, राम राम कधी विजयी होईल, आमची बांधवडी कवा सुटल. ते देव विचार करतात. आणखी पुन्हा सांगू का म्हणलं तुला, काय सांगायचं तुला? अनागत भाष्य ऋषी वाल्मिकाने लिहिलं, तू जन्माच्या अगोदर लिहून ठेवलाय. पुढे राम जन्म होणार, रावणाचा वध रामाच्या हातून होणार, हे कर्म आहे, ते रामाचा धर्म तो सांभाळणार आहे आणि लिहून ठेवलंय. अरे ऋषींच्या, महामुनींच्या, सद्गुरूंच्या वचनाला डाग लावणं म्हणजे जगणं तरी तुझं कसला. हनुमानजी विचारू लागले.
प्रतिपाळावे वेदासे संरक्षावे पुराणासी, नुलंगावे ऋषी वचनासी, प्रतिज्ञायसी श्री रामा.
अरे तुझी देवा प्रति यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवत भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मनाम सृजाम्यहम. देवाला त्या ठिकाणी देवा हे रामा गाईला, ब्राह्मणाला, भक्ताला, ईश्वरातल्या पशु पक्ष्यांना सांभाळण्याचं यायच्या अगोदरच वचन त्या वाल्मिकाने तुझ्याकडून घेतलेलं आहे. सगळ्यांचं प्रतिपालन हे तुझं कर्म आहे आणि तू कर्म अर्ध्यावर सोडून जर जायचं म्हटलं अयोग्य आहे, अयोग्य आहे. हनुमानजी भरताला राम समजून बोलू लागले.
ती प्रतिज्ञा साच करी रावणाती जीवे मारी, शरणगताचा कैवारी निज भक्ता करी उल्हासा.
हो. खरी कर ती प्रतिज्ञा, खरी कर. तो घेतलेली प्रतिज्ञा आहे ना ती खरी कर. भक्तांचा कैवारी आहे, दुष्टांचा संहारकारी आहे, ही प्रतिज्ञा तुझी आहे. तू मोहाची गुंती घेऊन बसू नको. माऊली म्हणतात पाहे पा धनुर्धरा सावज घेता मदिरा तोच होय माजिरा ततक्षणी. हो ओविलेले माऊलीने कशासाठी? मोहातनं जीवाला बाजूला काढण्यासाठी. दारुड्या दारूच्या गुत्त्यावर जातो जातो तोवर सावध असतो. एकदा आत गेला आणि प्याला, एकदा तोंडात उतरिला, बाहेर आला की मी माझं कुणीच नाही, माझ्यासारखा मीच.
मोहातनं म्हणजे कुणाची माया त्याला राहत नाही. तसं जीवन त्या असणाऱ्या कुरुक्षेत्राच्या ठिकाणी भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला ज्ञान शिकवलं, हे माध्यम वापरलं, तसं ही मोहाची बुंती पडली तुला, ती मी आता या ठिकाणी आड येऊ देणार नाही. तुला सगळं करायचं, तू लोकांना दिलेली वचनं पाळायचे. इथं रामराज्य, इथं सहा महिने झालं आम्ही रामायण कथा सांगतोय, रामायण कथा लोक ऐकतात. वनवासाहून आलो तरी ती तुझा चाललेला गोंधळ आम्ही सहन करणार नाही. हनुमानजी बोलू लागले.
अशोकवनिकी माजरी अडकली सीता सुंदरी,
वा वा,
तिची सोडवूनी धडकरी अभिषेक करी बिभीषणा.
आमचं जाऊ दे माती, आमचं मातीत जाऊ दे, काय बोलाय, तुझ्या बायकोसाठी तरी कर ना. अरे त्या रावणाच्या सानिध्यामध्ये रावणाने पळवून नेली ती असताना तुझी सीता नावाची सुंदर पत्नी आहे, तिथं अडकली आहे. तिथं गेला, त्याचा भाऊ फळ आपल्याकडे आला, बिभीषण आपल्याकडे आला, त्याला वचन दिलंय ना तुला लंकेचा राजा करीन, सीतेला सोडवीन, रावणाला मारीन, सीतेला सोडीन, बिभीषणा तुला लंकाधारी करीन. मग हे कोण करायचं? बायकोसाठी तर चल उठ इथून. दम देऊन हनुमानजी भरताला राम शब्द बोलतात.
तुझी आन रघुनाथा पाऊलही न घालावे सर्वथा, तुझ विना मी सकळ वृथा असारता भूमी भारा.
शपथ. काही क्षण असे असतात, काही क्षण असे असतात, जीवनामध्ये चढ उतार असतोच. हनुमानजी म्हणतात तुझी शपथ रामास, तुझी शपथ घेऊन सांगतो, जरी मी माझ्या पण आंतरिकचं प्रेम वेगळं आहे, आंतरिक प्रेम आहे पण बोलणं वरवर आहे. आंतरिक अंतरंग ब्रह्म स्वरूपात लीन झालेला आहे आणि बाह्यांग कलियुगामध्ये रत झालेला आहे किंवा तुमच्या आमच्या माध्यमात निर्माण झाला धर्म कर्म आहे. कर्माची असणारी कर्म राहती चालत असताना सत्य संकल्पाचं कर्म अचानक असं हाती येतं आणि म्हणून रामायण गावात लागतं. नाहीतर रामायण लागणं म्हणजे काही सोपं आहे का? लावणं सोपं नाही हो. आणि म्हणून देव म्हणला, हनुमानजी म्हणतात, हो बाबा तुझ्याशिवाय एक क्षणी आम्ही पुढे जाऊ शकत नाही आणि मागे पाय टाकू शकत नाही, तुझ्या विना आम्ही हीन आहे. मग तुला काय करायचं ते कर, आमचा सर्व संकल्पच तुझ्यावर आहे, तू ठरव, पण आम्ही तुझ्याशिवाय जगू शकत नाही. हनुमानजी बोलू लागले.
किती पाहती निर्वाण कासयासाठी धरी ती मौना, तुझ विन न करी गमन, येथेची प्राण आता सांडिना.
बरं का, विषय असा आहे, हनुमानजी भरताला राम समजून बोलतात. बोलत असताना भरत भरत रूपी राम काहीच हनुमानजीला प्रत्युत्तर देत नाहीत. हे देवा, किती आहे,
यानंतर अनुसया महाडिक हे वाचण्याची सेवा करतील.
किती वेळ किती वेळ गप्प बसणार? मी इतकं बोलतोय, मी इतकं बोलतोय, तू का बोलत नाही, का परत बोलत नाही? सांग लवकर, नाहीतर आता मी प्राण दे. हनुमानजी बोलू लागले.
नमन तुझिया पायासी लोटांगण चरणासी, बहुत झालो कासाविसी रणी उदासी नवचता.
काही शिल्लक उरलं नाही देवा, आता मागणे तुझं प्रत्याही देशी तरी पाहे पांडुरंगा. आता दुसरं काय मागणं नाही, तुला एकच अनन्य झालं, वंदन करतो, दंडवत घालतो.
आश्रू आले दोन्ही डोळा, गात्री कापती चळचळा, सर्वांगी स्वेदा कलोळ चालिला, कपी विकळ जाऊ पाहे.
हनुमानजीच्या डोळ्याला गळगळ असा अश्रुआला, अंगाला घाम गळगळ फुटला गेला, अंग गात्र थरथर कापू लागली, इंद्रिय गलित होऊ लागली, प्राण जाऊ पाहे अशी हनुमानजीची परिस्थिती निर्माण झाली. अशी अवस्था त्या ठिकाणी नाथबाबा आपल्या समोर मांडू लागले. आहे का सूचक? बर. प्रभू रामचंद्र भगवान की जय.
यानंतर लहाने महाराज नारायण लहाने वा सांगण्याची सेवा करतील व वाचण्याची सेवा भीष्माचार्य जाधव या मंदिरात या.
बर.
ओम श्री गणेशाय नमः. प्रभु रामचंद्राय नमः. देखता कपीचे चिन्ह, श्रीरामी प्रेम गहन, भरत झाला मूर्छापन्न, देवभावासी जाण विसरला.
हनुमानजीचं बोलणं भरतजीच्या कानावर पडलं गेलं. भरतजी शुद्धीवर होते. हनुमंत अवस्था काय भ्रमित अवस्था हनुमंताची झाली. प्रसंग असा आहे, पाहिला, ऐकला आणि त्याबद्दल झालेला तो संवाद तुम्ही ऐकला गेला. भरतजी ऐकत होते, हनुमानजी प्राण जाऊ पाहण्याची वेळ आश्चर्यचकित भरतजी झाले आणि पुढे काय करू लागले बरा.
नाटवे गेह वृत्ती, नाटवे वर्णाश्रम जाती, नाटवे स्वजन संतती, जडली वृत्ती श्रीरामी.
वृत्ती जडली श्रीरामी. काय सुंदर चिंतन आहे. रामकथा ऐकायची असेल तर मन बरारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. मन प्रसन्न पाहिजे रामायण ऐकणाराच आणि सांगणार वाचणाराच सुद्धा. तसं चालत नाही. तुका म्हणे पाहिजे जातीचे.
का म्हणू हे एडा गबाळ्याचे. हनुमानजीनं अवस्था पाहिली, भरतजी तद्रूप झाले. त्या अवस्थेमध्ये तद्रूप भरतजी झाले गेले. त्यांच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं. काय होतंय, काय प्रसंग चालू आहे, काय बरं करावं आणि हे दिसतंय ते काय आहे, अचानक हा बदल काय होतोय, काय हनुमंत वानराला असं होतंय. भरतजी मनाच्या ठिकाणी विचार करून चकित झाले गेले.
नाठवे क्रिया कर्म नाठवे धर्मा धर्म नाठवे रूप नाम भरत सप्रेम पडियेला.
सप्रेम भरत पडेला. क्रिया कर, काय करायचं आहे, कार्यकारण भाव सगळा संपला गेला, क्रियाकर्म संपलं गेलं. समोर काय काय चाललंय, चालू परिस्थिती काय होणार, त्याच्यावर असणारं परिवर्तन काय होणार, त्या परिस्थितीला अनुकूल असणारी अवस्था काय स्पष्ट दृढ करावी, हा भावा सारासार विचार थकीत भरताचा झाला गेला. म्हणजे हनुमंताची ती अवस्था भरत विचार करू लागला आणि ते निश्चित भाव याच्यात काय शोधण्याचा प्रयत्न करू लागला.
ये येरीकडे कपी नंदन झाला ती विस्मया पण श्रीराम होऊनिया कोण मज संपूर्ण लक्षणा.
त्या ठिकाणी अशी अवस्था आहे. स्वतः राम समोर आहे, हनुमान इस्पिन्न झालाय. हनुमंताला पाहिलं, भरत इस्मित झाला, म्हणजे आश्चर्यचकित होणं, इस्मित होणं म्हणजे आश्चर्यचकित होणे. याचा भाव त्याला कळणार आणि त्याचा भाव याला कळणार, आणि दोघाचा भाव एकच आहे, दोघाचा भाव एकच आहे. तो विठ्ठल विठ्ठल तो भाव दोघांचा आहे. त्याच्या अंतरी राम आहे, याच्याही अंतरी राम आहे, पण सारासार विचार हरिपाठ बर का, कारण तो असणारा भाव आहे. दोघांचा सार आसार झाला गेला, आसार संपला नसता सार उरला, तो भगवंत उरला गेलाय. आणि उरलेल्या देवामध्ये हृदयस्थ झाला तो राम, तो विष माझ्याच हृदय रामू, तो सर्व सुखाचा आराम. भ्रांतासी कामू विषयावरी, भ्रांत अवस्था विषयांतर झाल्यावर असते, पण यांचा विषय नारायण झाला, दोघ एकच सुख त्या ठिकाणी भोगू लागले.
दिसे श्रीराम सादृश देही एक अंश उना नाही, रूप लावण्य गुण काही उणे नाही श्रीरामा.
वा, हनुमानजी विचार करतात, दिसतोय तो भरत, भरताला पाहिलं रामच आहे, एक कुठंच बदल नाही. म्हणजे जसा राम तसा भरत. दृश्य पाहताना दृश्य भाव जो पाहण्यातला जो आहे, दृश्य भावातनं दर्शन त्या देवाचं होत आहे, त्या असणाऱ्या साराचं होत आहे. आणि म्हणून एक अंश सुद्धा उन नसणारा हा आहे. मग राम का याला समजू नये? याच्यात आपल्या असणाऱ्या मंदिरामध्ये मूर्ती हनुमंताची आहे, मग निश्चित ती मूर्ती दिसली तर त्याचा पराक्रम आहे. मग अनन्य व्हायला का जीव हरकत करतो का?
सहज स्थितीने सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर असा भाव जीवात सुखरूप झाले ना. मी तर सांगत असतो, सुख म्हणजेच देव आहे, ज्ञान म्हणजे देव आहे. आणि ज्या ठिकाणी ज्या जीवामध्ये आत्मीयता आहे आणि सत्य संकल्प आहे तो माणूस देव आहे. ते ज्ञान पैगा बरे जरी मनी हाती आणावे तरी संत या भजावे सर्वस्वशी. ते ज्ञान देवाला प्लस करा आणि देव सहजासहजी आपल्या पाठीशी उभा राहिली ताकद याच्यात असा हनुमानजीचा विचार.
ठाण मान नेटका मेघ श्याम तनु देखा, कसे पितांबर सुरेखा स्वरूप देखा साजिरे.
स्वरूप देखा असा दिसायला काय बदल नाही, ठाण मान रूप लावण्य पेहराव पोशाख बी तसलाच आहे. हो, माणसासारखाच माणूस आहे म्हणले काय फरक नाही, त्याच्यासारखा तो दिसतोय. मग घडतंय कुठं, माझी अवस्था अशी का झाली आहे याच्यावर थोडासा शोध करावा लागेल ना. संसार करतोय, परमार्थ करतोय, पण दोन्हीकडे जरा अडचण काय येते याच्यावर काय सत्य शोधक अवस्था शोधावी लागेल ना. कुठं अडचण येते ते बघावं लागणार. अडचणीत मार्ग काढणं त्याचं नाव जीवन आहे. परमार्थात अडचण आहे आणि प्रपंचातही अडचण आहे. म्हणून सुखा लागी का तर करीशी तळमळ तरी पंढरीशी जाई एक वेळ मग अवघा सुखरूप वशी जन्म मरणाचं दुःख. देहरूपी संसार एकदा जीवाचा सुखरूप झाला ना, भ्रांतीतनं देह देह जीव निघतो आणि स्व भ्रांतीमध्ये भ्रमित झालेला जीव एकदा बाजूला निघाला, ब्रह्मस्वरूपात जातो आणि ब्रह्मस्वरूपात लीन झाला देव देवाला नक्की ओळखल्याशिवाय राहत नाही असा अवस्था सांगू लागले आहे.
कपी विचारी मनात तव भरत झाला सावचित, घालो लोटांगण त्वरित कपिना तव विनविला.
चला पुढचे वाचक सूचक.
हो, भरतानी बघितलं दोघांचं एकमेकाला काय ताळमेळ लागाना बरं का. आता आमचा बी ताळमेळ लागलाच नाही, जसं असेल तसं ठेविले आनंदे तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. म्हणले हा काय करीत सुख सुखाच्या व्यवहारे सुखलाभ झाला त्याने आनंदे कोंदीला जीव. बर का, काय आनंद असतो त्या त्यानंतर क्षणाचा आनंद वेगळा. इथं बसल्यानंतर तिथं बसल्यानंतर देण्या घेण्यातला जो आनंद आहे तो इतरत्र कुठं मिळत नाही. म्हणून देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावे, हा भाव आहे. म्हणून दिसतोय नेटकाय सत्य संकल्प आहे. बरं विचारावं तरी आपली कुठं चुकतंय का? माणसाने काय करावं, आपली चूक आपल्या लक्षात घ्यावी आणि त्याच्यावर थोडंसं त्या ठिकाणी काय करायचं असतं, नेहमी करता त्या चुकीवर नेहमी आपली आपण पडताळणी त्या चुकीची करावं लागते. म्हणून गलतियां करो गलती करो, लेकिन एक तरफ की गलती दो बार मत करो. चूक माणसाने चुकीचा पुतळा आहे, पण एक चूक पुन्हा करायचं जीवाला शोभत नाही. म्हणून जीव सुखरूप तर देव सुखरूप, देव सुखरूप तर शिव आपला असा झाल्याशिवाय राहत नाही काका.
आणि एकदा शिवसंकल्पाला जीव गेला तर त्याला देहाचा आरास राहत नाही, देहाची अवस्था त्याची संपते. तसे निराश झाले दोघे जीवाची अवस्था, एकमेकाला ओळखून घेण्याचा प्रयत्न.
शरद भागवत यांच्याकडून.